जिल्ह्यातील 6 नगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया 10 नोव्हेंबरला सुरू झाली असली तरी 17 नोव्हेंबर ही अंतिम मुदत डोळ्यासमोर असतानाही पहिले 3 दिवस अर्ज भरण्यासाठी अत्यंत संथगती दिसत आहे. नमस्कार, मी बालाजी शिंदे आणि तुम्ही पाहताय Lokasha TV. राजकीय पक्षांकडून उमेदवारांना तिकीट फायनल न करणे हे मुख्य कारण असले तरी पक्षांतर्गत गटबाजीचा धसका महायुती आणि महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांनी घेतला असल्याचे चित्र दिसत आहे. जिल्ह्यातील सत्ताधारी आणि विरोधी पक्षांचे वरिष्ठ नेते मंडळी मुंबई, पुण्यात ठाण मांडून बसलेत. अंतिम क्षणापर्यंत जागा वाटपाचा तिढा आणि पक्षांतर्गत वाद मिटवूनच उमेदवारांना ए आणि बी फॉर्म म्हणजेच अधिकृत उमेदवारी अर्ज देण्याची कठोर भूमिका नेतृत्वाने घेतली आहे. यामुळे स्थानिक इच्छुकांना तिकीट फायनल होण्याची भीती असून वरिष्ठांकडून अधिकृत शिक्कामोर्तब होईपर्यंत ते वेट अँड वॉचच्याच भूमिकेत दिसत आहेत. अर्ज भरण्यासाठी आता केवळ 4च दिवस शिल्लक असल्याने हा संथ प्रतिसाद जिल्ह्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ घडवणार असल्याचे संकेत देतोय. त्यामुळे सर्वांच्याच नजरा याकडे लागल्या आहेत. 17 नोव्हेंबर ही अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख आहे. पक्षांचे ए आणि बी फॉर्म शेवटच्या 2च दिवसांत वितरित केले जातील. यामुळे शेवटच्या दिवशी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी गर्दी होईल असा अंदाज आहे आणि याचा ताण यंत्रणेवरही होऊ शकतो. जर इच्छुकांनी अधिकृत ए फॉर्म मिळण्यापूर्वीच अर्ज दाखल केले तर पक्षाचे तिकीट दुसऱ्याला मिळाल्यास ते सहजपणे बंडखोरी करू शकतात. ही संभाव्य बंडखोरी टाळण्यासाठीच प्रमुख नेते मंडळी अर्ज दाखल करण्याचा वेग कमी ठेवत आहेत. यामुळे बीड, अंबाजोगाई, माजलगाव, गेवराई आणि परळी या महत्त्वाच्या नगरपालिकांमध्ये आमदारांच्या गटाला प्रतिष्ठा पणाला लावावी लागत आहे. आता खरी राजकीय सत्व परीक्षा अर्ज मागे घेण्याच्या दिवशीच होणार आहे. अधिकृत तिकीट न मिळालेले पण अर्ज दाखल करून बसलेले नाराज नेते पक्षाच्या दबावाला बळी पडणार की बंडखोरीचा पवित्रा घेणार, यावरच जिल्ह्याचे आता राजकीय गणित अवलंबून असेल. ज्यांनी बंडखोरी करत अर्ज दाखल केलेत त्यांचे अर्ज मागे घेण्यासाठी नेत्यांची कसोटी लागणार आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी लोकाशा टीव्हीला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.